आपण येत्या 13 तारखेला सामोरे जाणार आहोत. यासाठी या ठिकाणी भव्य अशा सभेचं आयोजन करण्यात आलं. त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या माजी ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्राच्या रणरागीन आणि बीड जिल्ह्याच्या वाघीण आदरणीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आदरणीय बाळराजे दादा पवार यांच्या पत्नी आमच्या ताई गीताताई पवार साहेब, उपस्थित असलेले आपल्या भागाचे लोकनेते छत्रपती कारखान्याचे चेअरमन मोहन दादाजी जगताप, आमचे नेते सुरेशजी हत्ते, आपल्या गेवराई तालुक्याचे युवा नेते आदरणीय शिवराजजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, भारत माता की, भारतीय जनता पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शिवसेनेचा. बंधूंनो, आपण सर्व पक्ष एकत्र घेऊन बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये एक इतिहास निर्माण करणार आहोत. काही लोक म्हणतात की आपल्याला खासदारला, पंकजाताईला खासदार करायचं, पण मी म्हणतो आम्हाला खासदार करायचं नाही तर देशाचा ग्रामविकास मंत्री आम्हाला पंकजाताईला करायचं. बंधूंनो, या देशामध्ये निवडणुकीसाठी दोन पक्ष आहेत. एक पक्षाचं नाव आहे इंडिया आणि दुसऱ्या पक्षाचं नाव आहे भारत. आणि भारत पक्षाच्या महायुतीचे उमेदवार आपल्या आदरणीय पंकजाताई गोपीनाथ मुंडे साहेब आहेत. खरं म्हणले तर या देशामध्ये गोरगरिबांना आधार देण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. आज मोफतचं धान्य असेल, आयुष्यमान भारताचं कार्ड असेल किंवा मोफत जे तर पीक विमा देण्याचं काम असेल, विविध प्रकारचं जनतेला सुविधा देण्याचं आणि जनतेचं संरक्षण करण्याचं काम या देशामध्ये नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. आज आपण जगाचा विचार जर केला तर आपला शेजारी राष्ट्र पाकिस्तान आहे. त्या पाकिस्तानमध्ये 300 रुपये किलो गहू आहे. 300 रुपये किलो गहू. किती रुपये किलो? आणि आपल्या देशामध्ये किती आहे?
26 रुपये आहे. अफगाणिस्तानाच्या देशाच्या पंतप्रधानाला देश सोडून जावं लागलं, श्रीलंकेच्या पंतप्रधानाच्या घरावर हल्ला झाला. पण अशा संकटकाळी बी या भारताच्या पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीनं विकासाची गंगा तुमच्या आमच्या दारामध्ये आणली आणि या देशामध्ये गरिबी नष्ट व्हावी म्हणून प्रथम या देशामध्ये गरीब कल्याण मंत्रालय निर्माण केलं. आणि म्हणून आपल्याला या देशाला पुढे नेण्यासाठी आदरणीय पंकजाताई यांना आपल्याला प्रचंड अशा मतानं निवडून द्यायचंय. तुम्हाला माहिती आहे, आपला हा गेवराई मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ एक उद्ध्वस्त झालेला मतदारसंघ, बर्बाद झालेला मतदारसंघ आणि लुटून खाल्लेला मतदारसंघ पूर्वपदावर आणण्याचं काम आदरणीय लक्ष्मणअण्णा पवार साहेबांनी केलेलं आहे. आज लक्ष्मणअण्णा पवार आजारी आहेत. या तालुक्याचा विकासाचा गाडा वळता वळता त्यांनी आपल्या हृदयाची माती केली. हृदयाची त्यांचं गंभीर असं ऑपरेशन झालेलं आहे. डॉक्टरांनी त्यांना जाहीर कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी मनाई केलेली आहे. पण लक्ष्मणअण्णा पवार म्हणले, मी जरी आजारी असलो तर माझं कुटुंब तुमच्यासाठी रस्त्यावर उतरलेलं आहे. खरं म्हणले तर गीताताई, तुम्ही लक्ष्मणअण्णा पवाराच्या प्रचारामध्ये असं फिरले नाही, पण मला माहिती आहे की ताई आमच्या परळीचे आहेत आणि तुम्ही अंबाजोगाईचे आहेत. एक शेजारी तुमचं नातं आहे म्हणून तुम्ही फिरा लागला. एक पाटील घराणा, इमानदार घराणा आपल्या तालुक्याला लाभलेला आहे. बंधूंनो, सर्व पक्षी आपल्या सोबत आहेत. या देशाचे राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार आपल्या सोबत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या सोबत आहेत. सगळ्या गाड्या ह्या पंढरपूरला चाललेल्या आहेत. खरं म्हणलं तर आवाज द्यायची काही गरज नाही, पण बंधूंनो, तुमचं आमचं भाग्य आहे. आदरणीय पंकजाताई या बीड जिल्ह्याच्या लक्ष्मी आहेत, लक्ष्मी. या देशाच्या, या राज्याच्या ग्रामविकास मंत्री असताना किती पीक विमा आपल्याला मिळत होता, किती अनुदान आपल्याला मिळत होतं, कसं मोबाईल टुनटुन वाजत होतं. आता वाजतं का? आपल्या ताई नाही आहेत म्हणून 5 वर्षे संघर्षामध्ये गेले, पण जसं फिनिश पक्ष राखेमधून बाहेर उठतो त्या प्रकारनं आमच्या पंकजाताई आता फिनिश पक्षाप्रमाणे गरुड झेप घेण्यासाठी निघालेले आहेत. म्हणून कोणत्याही भूलतापाला बळी पडू नका आणि पंकजाताईला प्रचंड मतानं निवडून द्या. आमचे शिवराज दादा पवार पायामध्ये भिंगरी घालून तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये फिरतात. विकासाची गंगा आपल्याला पुन्हा आपल्याला आणायची आहे. अनेक मार्ग, अनेक विकासाचे रथ आपल्या तालुक्यामध्ये येतील. उद्या जर देशाचे ग्रामविकास मंत्री आदरणीय ताई झाल्या तर या बसलेल्या लोकांना रोजगार मिळेल, तरुणांच्या हाताला काम मिळेल. म्हणून हे काम करीत असताना तुम्हा आपल्याला येत्या 13 तारखेला त्यांना प्रचंड मताना निवडून द्यायचं आहे. एकच सांगतो, कौवा कितना भी ऊंचा उड़ा तो वो कबूतर नहीं बन सकता, कौवा कितना भी ऊंचा उड़ा तो वो कबूतर नहीं बन सकता, और ये सोनवणे ने कितना भी नाटक करा तो वो खासदार नहीं बन सकता. ताई, ये अंदर की बात है, मुसलमान भी है तुम्हारे साथ है. चचा उठो, हाथ करो ऊपर. अरे हमारे लोगों को भी डराया जा रहा. वो शोले पिक्चर नहीं था क्या? जब बच्चा रात को रोता है तो बच्चे की मां कहती सो जा बेटे, नहीं तो गब्बर सिंह आएगा. तसं हे शरद पवार आम्हाला म्हणते हमारे वोट देऊ नहीं तो मोदी आएगा. अरे मोदी साहेबांना सांगितलं, माझ्या मुस्लिम बांधवांच्या मुलाच्या हातामध्ये एक कॉम्प्युटर पाहिजे, एका हातामध्ये कुराण पाहिजे. एक आदर्श राज्य निर्माण करण्याचं काम या देशामध्ये झालेलं आहे. एकही केंद्र सरकारनं कधी मुस्लिम समाजाच्या विरोध एकही निर्णय घेतलेला नाहीये. हे गोपीनाथराव मुंडे साहेब नव्हे तर भगवान बाबाच्या काळापासून आमचं आणि मुस्लिम समाजाचं आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचे संबंध आहेत. गोपीनाथ मुंडे साहेबांना आमच्यासाठी हज हाऊस उघडा केला, उर्दू शिक्षणाचं घर बांधलं, विकासाची गंगा सर्व जाती धर्माच्या लोकांच्या पदरात देण्याचं काम केलं. आणि नरेंद्रभाई सांगितलं, सबका साथ सबका विकास और सबका विश्वास. जे धान्य मोफतचं मिळतं ते मुसलमानाला मिळत नाही का? जे घरकुल मिळतं ते आमच्या मुसलमानाला मिळत नाही का? आयुष्यमान भारताचं कार्ड आमच्या मुसलमानाला मिळत नाही का? आम्हाला बी वाटतं आम्ही राष्ट्रीय पर्वात यावा आणि ही सुवर्ण संधी या जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांच्या चालून आलेली आहे. ताईला आपल्याला प्रचंड मतानं निवडून द्यायचं. ताई एवढंच सांगतो, लक्ष्मणांना पवारांना लक्ष्मण सैनिकाला आदेश दिले, गेवराई मतदारसंघामधून ताईला 50,000ची लीड मिळायला पाहिजे आणि ती मिळणार आहे. कारण आपल्या तालुक्यामध्ये कुणाचा विरोध नाही आहे, सगळे आपल्याकडे आलेले आहेत. पण निस्वार्थी भावनेनं आज या तालुक्यामध्ये लक्ष्मणांना पवार जे काम करतात, 1000 कोटीचे काम गेवराई मतदारसंघात चालू आहे. किती मिनिटात गेवराई येते टाकरवनला बसल्यावर?
30 मिनिटात येते का नाही? गाडीत बसल्यावर मी चहा पिऊ शकतो माणूस. एक असा चांगला रस्ता निर्माण करण्याचं काम लक्ष्मणांना पवारांना केलेलं आहे. आणि 1000 कोटीला किती शून्य लागते इथं बसलेल्या पैकी कुणी सांगू शकत नाही. ते लक्ष्मणांना पवारांना क्रांती या तालुक्यात करून दाखवलेली आहे. म्हणून लक्ष्मणांना पवार, शिवराजदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली ताईचे हात बळकट करा आणि देशामध्ये आपल्या बीड जिल्ह्याचं नाव विकासासाठी पुढे न्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती, जय गोपीनाथ.